नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच घरी अगदी सहज दिसणारं एक रोप, तुळस. पण कधी विचार केलाय की या इतक्या साध्या दिसणाऱ्या रोपात किती मोठी आरोग्यदायी शक्ती लपलेली असू शकते? चला तर आज आपण तुळशीच्या अशाच काही सात आश्चर्यकारक आरोग्य फायद्यांबद्दल बोलूया. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा की एका सामान्य आपल्या अंगणातल्या वनस्पतीमध्ये इतके औषधी गुणधर्म कसे असू शकतात? पण या प्रश्नाचं उत्तर खरंच थक्क करणार आहे, कारण तुळशीचे फायदे आहेतच आपल्या कल्पनेपलीकडचे. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, ज्याचं नाव आहे श्वासाचा संरक्षक. नावावरूनच कळलं असेल की तुळस आपल्या श्वसन प्रणालीसाठी, म्हणजे आपल्या रेस्पिरेटरी सिस्टमसाठी एका गार्डियनसारखं, एका रक्षकासारखं काम कसं करते. सर्दी, खोकला, घशातली खवखव या सगळ्यावर तुळस म्हणजे अगदी पारंपरिक आणि खात्रीशीर उपाय. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी आजीच्या हातचा तुळशीचा काढा नक्कीच प्यायला असेल, बरोबर ना? पण गंमत म्हणजे ह्याचा उपयोग फक्त इतक्यापुरताच मर्यादित नाहीये. म्हणजे बघा, एका बाजूला आहे अगदी सामान्य सर्दी खोकला आणि दुसऱ्या बाजूला आहे दमा आणि ब्रॉन्कायटिस सारखे गंभीर आजार. आणि तुळस या दोन्ही प्रकारच्या समस्यांमध्ये तितकीच उपयुक्त ठरते. आणि हे फायदे मिळवणं किती सोपं आहे बघा. एकतर सरळ पानं चावून खाल्ली तरी चालतात किंवा मग त्याचा काढा बनवून प्या. दोन्ही पद्धती अगदी तितक्याच इफेक्टिव्ह आहेत. चला तर मग आता थोडं पुढे जाऊया. आपला दुसरा भाग आहे शरीराचा अंतर्गत आधार. म्हणजे तुळस फक्त वरवरच्या लक्षणांवर काम करत नाही, तर आपल्या शरीराच्या मुख्य सिस्टम्सना आतून कसं मजबूत करते ते आता आपण बघूया. सगळ्यात आधी तर पचनक्रिया. तुळशीच्या सेवनाने ती सुधारते. म्हणजे अपचन, गॅस होणं किंवा भूक न लागणं यांसारख्या समस्यांवर हा एक एकदम नॅचरल उपाय आहे आणि यामुळे आपलं पोट निरोगी राहतं. आणि फक्त पोटच नाही तर आपलं हृदय, त्यासाठी सुद्धा तुळस खूप फायदेशीर आहे. ती ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करते आणि हृदयाचं काम सुधारायलाही मदत करते. आणि आपलं हृदय चांगलं राहणं हे एकूण आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको. बरं, यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? तो म्हणजे तुळशीमध्ये असलेले नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स. हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे आपल्या शरीराचे सैनिकच. ते आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी इतकी वाढवतात की आजारांशी लढण्याची आपली ताकद आपोआपच वाढते. आता वळूया आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागाकडे, शांत मन आणि स्वच्छ त्वचेसाठी. बघा, तुळस फक्त आतूनच नाही तर बाहेरूनही आपलं सौंदर्य जपते आणि आपल्या मनालाही शांत ठेवते. कसं? तेच आपण आता पाहणार आहोत. हेच तर तुळशीचे फायदे फक्त शारीरिक नाहीत हे इथे स्पष्ट होतं. कधी तुळशीच्या रोपाजवळ शांतपणे उभं राहून तिचा सुगंध घेतलाय का? तो सुगंध आणि पानांचं सेवन दोन्ही गोष्टी आपला स्ट्रेस आणि अँझायटी कमी करतात. ह्यामुळे एक प्रकारची मानसिक शांती मिळायला खूप मदत होते. आणि आता बोलूया त्वचेबद्दल. स्किनसाठी सुद्धा तुळस खूपच उपयुक्त आहे.
पिंपल्स, फोड, रॅशेस किंवा कुठल्याही प्रकारचं स्किन इन्फेक्शन यावर तुळशीच्या पानांचा रस काढून थेट त्वचेवर लावला की खूप फायदा होतो. तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते थोडक्यात पाहूया. यातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की तुळस किती मल्टीफॅसेटेड आहे, म्हणजे तिचे किती वेगवेगळे पैलू आहेत. बघा, आपण सुरुवात केली सर्दी खोकल्यापासून, मग श्वसनविकार, पचन, हृदय, आपली प्रतिकारक शक्ती, मानसिक शांती आणि शेवटी त्वचा, अशा एकूण सात मोठ्या आरोग्य फायद्यांवर आपण बोललो. खरंच एका इतक्याशा रोपात किती प्रचंड गुण दडलेले आहेत हे पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच हे वाक्य किती समर्पक वाटतं की श्वासापासून मनापर्यंत आणि हृदयापासून त्वचेपर्यंत एकच वनस्पती आरोग्याचा खजिना देते. हे वाक्यच आपल्याला सांगतं की तुळस आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी म्हणजे होलिस्टिक वेलनेससाठी किती महत्वाची आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की जर एका तुळशीमध्ये इतकं काही आहे, तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या इतर वनस्पतींमध्ये अजून कितीतरी रहस्य दडलेली असतील, नाही का? विचार नक्की करा.